सप्तशृंगी गडघाट रस्त्यावरील पायरी रस्ता कॉसगिंग परिसरात टेम्पो ट्रॅव्हलर वाहनाने पेट घेतला. यावेळी वाहनातील प्रवासी भाविक प्रसंगावधान राखून वाहनातून सुखरूप बाहेर पडल्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर रात्रीच्या दरम्यान भाविकांचे टेम्पो ट्रॅव्हल हे वाहन नांदुरी ते सप्तशृंगी गड या रस्त्याने गडावर जात असताना वाहनाच्या इंजिनमधून अचानक धूर येऊ लागल्यामुळे चालकाने वाहन थांबवले. यावेळी प्रवाशांनी सतर्कता बाळगून वाहनातून झटपट खाली उतरले आणि काही मिनिटातच गाडीने पेट घेऊन संपूर्ण वाहनाने पेट घेतला. यावेळी मार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांनी याबाबतची माहिती ट्रस्ट आणि ग्रामस्थांना कळवल्यानंतर ग्रामस्थ, ट्रस्टचे आपत्ती व्यवस्थापनाचे जवान आणि रोपवे ट्रॉलीचे कर्मचारी यांनी अग्निशामक यंत्रणासह घटनास्थळी धाव घेतली. यावेळी ग्रामस्थांनी पाण्याचा टँकर पाचारण करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच आपत्ती व्यवस्थापन पथक आणि रोपवे ट्रॉली येथील कर्मचारी यांनी अग्निशामक दलाने आग विझवण्याचा प्रयत्न केला. वाहनातील भाविक हे आंध्र प्रदेश येथून आल्याची माहिती मिळत असून वाहनात 2 चालक, 10 महिला, 9 पुरुष असे एकूण 21 प्रवासी होते. हे भाविक शिर्डी येथून साई दर्शन घेऊन भाडोत्री टेम्पोने भाडोत्री ट्रॅव्हलने वणी गडावर दर्शनासाठी येत होते. गडावरील सामाजिक कार्यकर्ते संदीप बेनके, बबलू जहागीरदार, उमेश मिश्रा, जगनू उपाध्ये, निलेश परदेशी, शांताराम गवळी, मयूर बेनके, साजन बेनके आदींसह ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्ती व्यवस्थापन दलाचे पथक, रोपवेचे सुरक्षा पथक यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले आणि भाविकांना दुसऱ्या वाहनातून गडावर आणण्यात आले. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.